काय भावा बहिणींनो, मग बाबा काय आता काम काय नव्हतं बरं का आज. ते थोडं त्यांना काहीतरी होतं का ब- होतं का काम नाही, मिस्टरांना काम काय होतं बघा बाहेर थोडं. मग आठ दिवस राहू दे, उद्या उद्याला जाऊ म्हणला बाबू. आता आ- आईचा पाय जोडतो या थोडं. भाऊ बनवून ऐक काय म्हणजे एवढं नाही बघ, हात खात थोडं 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 खाते पिते या चालतं तिथलं.
तिला जेवण कर म्हणतंय पण जेवण करा नाही, काय नाही नाही.
तर म्हणलं बाबा बनवून झालं जेवण कसं झालं ते करेल जेवण
जेवण केलं तर ती होईल, नाही तर गळटून जाईल सगळं.
तर ते की त्याला
तू म्हणते काय तुझ्या?
बाबा बनवून म्हणजे पाय म्हणजे खाली पडतोय असा उभा म्हणजे नीट राही नाही. हलक्या हाताने चोळायचं ना.
हा.
बाबा नका लाटून मागापासून चेष्टा लावली सकाळपासून, जाते येते जाते येते.
ती काय इस्त्री आहे का काय रे?
येस तरी आहे.
का आणली इस्त्री?
आणलं नाही.
हं?
ते नाही माहिती ते तसलं येते ते माणसं कुपनावाली.
हा हा. हम्म.
जे त्या त्यांच्याकडे तसं ते तसलं कुपन फाडायचं असतं.
चालू आहे का इस्त्री ते?
बंद आहे वय.
होय.
ते लाटर आलाय की तसला.
होय.
लाटर आलाय गॅसचा लायटर.
किती घेतलं पैसे?
तीस रुपये घेतलं फळ आहे कुपन ते करायला.
आणि ह्याला?
म्हणजे नाही नाही मी समज.
होय.
हम्म.
गाडीचा हप्ता भरायचा आहे योगी दादा. ते म्हणतो फोन येतोय दादा.
नाही, ते गाडी हे करायची.
बाबा मग शाळेला ते चारला काय शहर आहे. आता गोवा त्याला ते देतात त्या गोळ्या खायला. आता बघा झोपली आहे.
दिली ती गोळ्या, पाच सहा गोळ्या मग.
बाबा पण ते बसली का नाही तिथं दुखतोय खूप आहे. मग तिला झोपावं लागतं या.
जास्त दम काढत नाही, है ना?
दुखतंय समजा भरून येत नाही, बरोबर पडत नाही खूप बसल्यावर उजं पडतंय बस.
अरे भावा बहिणीला
काय
काय हात पाय काम द्यायना म्हणा.
नाही होईल बरं, काय नाही होत.
होईल आहे, पायाचं टेन्शन नको गडे घेऊ. आज ना उद्या तुझा पाय होणारच आहे बरा आई.
भावा बहिणीला शेती चालायचं.
हे चालायला
येत आहे, येत आहे.
हो.
येतंय, काय नाही होत.
येईल मग, फक्त आवडे जास्त नेट लावू नका, लय असं स्लोली हाताने. मी कसं मी कसं नाही नाही, दमाने चोळाते.
ते म्हण ते म्हणते दमा दमा झोप सोडतोय तो.
मी कशी क- करते रोज मालिश. सलाईन नाही तर तिथे इथं बॉक्स पाडून ठेवले ते आगाव.
तर भावा बहिणींनो, आईचा प्रश्न तुम्हाला आहे, म्हणजे ती मला म्हणते की म्हणजे आवीला म्हणते की आवी भावा बहिणीला विचार की मला चालाय येईल का म्हणून, मी चालेल का? तर तुम्हाला सांगते चालणार तर आहे ती, पण त्याच्यासाठी तिला वेळ लागल. आणि पहिली गोष्ट तर भावा बहिणी तुमच्या सांगते जे जीव म्हणजे तुम्हाला सांगते पायामध्ये तिच्या चिमटा घेतलेला जाणवतं, परत दुखतं, तिचा खुब्यापासून पाय ती दुखतो, म्हणजे सगळ्या जाणीव तिला होतं, सगळं जाणवतंय. विषय काय होतं, फक्त तिला उठून चालता येत नाही आणि अवसान घावा नाही, बळ घावा नाही. जास्त जास्त तुम्हाला सांगते तिला जर असं उठवून बसवलं तर हे खूप आहे ना, हे खुब्यापासून खाली काय होतं या दुखतंय म्हणते, चमकते, जास्त असं दम धरत नाही, त्यामुळं ती झोपते. आणि दुसरी गोष्ट मला हे पण विचारायचं आहे तुम्हाला की जी आपण जे आता टाकं काढलेले आहेत, आईचं जे टाकं काढलेले आहेत ना, ते इकडं इकडं टाकं होतं, तर इथं आकाळापाशी बी तिच्या एक हे होतं टा टाका, तर ते टाका काढलेला आहे. पण टाका काढल्यानंतर तुम्हाला सांगते जे रक्त आहे ते रक्त तुम्हाला सांगते सकाळचं आहे ना, सकाळचं जरा जास्त प्रमाणामध्ये निघल्या जातं ती, आणि परत दुपारचं ही निघत नाही, म्हणजे असं सकाळचं निघल्या जातं. तर मग हे निघतं का असं, किंवा आता कसं आहे आपल्याला काय अनुभव नाही, तर तुम्हाला मग जर काय ह्या गोष्टी माहिती असेल तर नक्कीच मला सांगा बरं का भावा बहिणींनो कमेंटमध्ये. तिचं रक्त आहे ना मग असं निघतं, मग आता ती घाण जी साचलेली असतं रक्त ती निघतंय का किंवा काय असं. तसं तर चार दिवसांनी आपल्याला पट्टी बदलायला लावलेली आहे त्यांनी. काय म्हणली होती सरकार, तर आता टाका तोडायच्या टायमाला काय मी नव्हती तिथं, मी बाहेरच होती. पण आई म्हणते होय आई त्या डॉक्टरांना सांगितलं होतं सरकारी दवाखान्यात जावं म्हणून, तर सरकारी आणि ती पट्टी पण नीट म्हणजे असं बांधता नाही आलं त्यांना, पट्टी काय बांधलेली नाही किंवा काय नाही, फक्त जी पांढरी पट्टी आहे ही नुसती अशी गुंडाळलेली आहे, नुसतं असं गुंडाळलंय. आणि मग ते आता काय होतंय, इकडं सरकतंय, इकडं सरकतंय, इकडं सरकतंय, इकडं सरकतंय. मग ती पट्टी जर मला जाग्यावर बसवायचं म्हणाला तर माझं थरथर अंग कापतंय, कारण की मला ती बघू शकत नाही आणि काहीच नाही. पण आता कसं आहे करावं लागतं, ती पट्टी सारलेली पण ती करावी लागते या. आणि ती असं स्टॉल ही जी बांधला ना की मग काय होतं, ती सरकते अशी, म्हणजे कारण ती पहिल्या जी पट्टी होते ना ती सगळ्या जाग्यावरती होते, म्हणजे चिटकून एकदम ठेवलेल्या. आणि त्यातनं ती पट्टी काढताना पण तिला भरपूर असा त्रास झाला. कशामुळं म्हणजे केस वाढले, केस जी कापली होती ती केस वाढले, मग परत त्या पट्टीमधनं अशी घुसली होती, मग ती अशा पट्ट्यावरून काढताना पण तिला त्रास जे झालेला आहे, तिथंच ते टाकं पण होतं. तर असू द्या, कसं असतं माहितीये का, बऱ्याच भाऊ बहिणींचं आपल्या म्हणणं आहे की कुठलं बी दुखणं झालं का नाही, कुठलं पण असू द्या, ती एकाएकी कुठलं बी दुखणं येतं आणि एकाएकी संकट जे येणार आहे ना, हे संकट आपल्याला सांगून येत नाही. येणारं संकट हे आपल्याला एकाएकी येतं. आता एकाएकी संकट आल्यानंतर ना ती एकाएकी जात नाही. ते माणसाला तुम्हाला सांगते लुळं खुळं खुळं करून फार टेन्शन देऊन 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 फार माणसाला आंबून आंबून टाकून कमजोर करून ते संकट जातं. पण त्याला पण तुम्हाला सांगते आपल्याला ताकद ठेवावी लागते, आपल्या तेवढी क्षमता ठेवावी लागते आणि आपल्या स्वतःसाठी स्वतःला सक्षम राहावं लागतं या सगळ्या गोष्टीसाठी. त्यावेळेस या गोष्टीला आपण हरवू शकतो. तर आता आपण तर आहेच तसंच आमच्या सगळ्यांचं बी सांगणं आपल्या आईला एकच आहे की तसं वारंवार तर आपण वारंवार नाही, सारखंच तिचं चोवीस तास आपलं हेच सांगणं आहे की आई तू एवढ्या संकटाला हरवून आलेली आहे, मग अजून थोड्या दिवस, कारण की शरीराचा रोग असतो ही एकाएकी तो मग काही एकाएकी जात नाही. त्याच्यावरती योग्य त्या वेळेला योग्य ते ट्रीटमेंट होणं तितकंच गरजेचं आहे. आता तुम्हाला सांगते तिचं मस्त म्हणणं आहे की माझा पाय चालला पाहिजे, माझा पाय चालला पाहिजे, पण तिच्या म्हणण्यानं तर नाही ह्या सगळ्या गोष्टी होणार ना. आपल्या म्हणण्यानुसार जर सगळ्या गोष्टी झाल्या असत्या तरी एवढं सगळं काय आपल्याला गोष्टी कराव्या लागल्या नसत्या. पण सध्या जी आपलं जे ट्रीटमेंट चालू होतं किंवा सध्या जी तिला गोळ्या जे चालू आहे ते सगळं जे तुम्हाला सांगते जे आपण तिच्यावरती ट्रीटमेंट घेतलं होतं डोक्यासाठी त्याच्यावरती चालू आहे. हातासाठी आणि पायासाठी आपल्या कुठल्याही गोष्टीचं ट्रीटमेंट नाही. तर तुम्हाला सांगते कुठे गेले ते गोळ्या आणलेले तिथं बघा तिकडे पायावरचं जे आपण ट्रीटमेंट घेतलं होतं, समजा आपण तिकडे कर्नाटकला जाऊ, त्याला गोळ्या औषधं पण आहे ते आपल्यापाशी, पण ती डॉक्टरच्या विरोधामध्ये आणि डॉक्टरच्या न म्हणजे सल्ल्याशिवाय आपण ती रिस्क घेऊ शकत नाही. त्यामुळे काय आपण दिल्या नाही त्याला गोळ्या हे काय, फक्त ती तेलाच आहे, ते तेलाचा वापर करतोय आम्ही. दाखवला वाटत ते झेंडू झेंडू पंचायत सारखं काय आहे ना, ते झेंडूचं तेल आहे, झेंडू सारखा वास येतोय. तर ही मालिशसाठी ही तेल दिलेलं होतं हो का, हे गुडघ्यांचं हाडाचं ह्याचं. तर आपण फक्त आता सध्या एकच करू शकतो, तर कुठली गोष्ट करू शकतो फक्त तिला जे आहे मसाज म्हणजे मालिश, मालिश फक्त आपण तिला देऊ शकतो, मालिश तिची करू शकतो. तसं मग सकाळ दुपार संध्याकाळ जसं आठवण जसं दिसत तसं हलक्या हाताने आपली जी मालिश आहे ही मालिश कंटिन्यू चालू आहे. तर तुम्हाला सांगते Avinash सकाळी कामाला चालला होता बरं का, पण आई तर त्याला सकाळी म्हणली होती की नको जाऊ भाव कामाला, राहा म्हणले आजच्या दिवस घरी. तर मग ती म्हणला की अगं आई जाऊ दे म्हणला दुपारपर्यंत मला काम आहे, निघाला कामाला. पण परत त्यांनी फोन केल्यानंतर काय झालं, कोणाचं काय एक्सपायर एक्सपायर का एक्सपायर एक्सपायर झाली आजीबाई त्यांची.
एक्सपायर म्हणजे काय लागतं त्यांच्या आजी लय ते होती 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 भरपूर.
आजारी होत्या वाटतं. ते झालेलं आहे काय नाही, हम्म होत राहत.
त्यांचं वय त्यांचं वय ते लागतं ना, त्याच्यामुळे कसं एक्सपायर झाल्या.
दुःखाचं दुःख हे कोणावरती बी काय सांगून येत नसतं, अचानकच येत असतं. तर त्यासाठी आईचं काम बंद आहे आज. तर आम्ही म्हणलं की आज जातो म्हणलं उद्याच्याला राहतो मी घरी, पण चला असू द्या आज आईला काम नाही तर म्हणलं काम नाही तर म्हणलं तर मग थोडीशी आईची मालिश तर चाललंय त्याच्या हलक्या हाताने. तर फक्त तळवंती आहे ना खालचं तळवा, त्याला पण जास्त प्रमाणामध्ये थोडंसं हे करायचं. खाल्ला तळवा आहे ना असं ओके, हे खाल्लं टाच टाच त्याला तेल लावायचं असं असं. तर बसलो आता आम्ही. आईला काय झालं, सकाळी तोंड हे धुतलं, तिला काय चहा दिलाच नाही. आमची म्हणजे चुलती ही आली होती सकाळी, मी चुलती येती बसती वाडूळ अं, बोलती आईला समजावती बस बोलते त्या बसते त्या, म्हणजे जास्त काय बोलत नाही पण येती बसती बोलतो आम्ही. मग आज काय झालं, चुलत भाऊजाईने तुम्हाला सांगते मस्तपैकी शिरा बनवून आणला होता. तसं नाही जास्त चोळायचं नाही आवड्या नुसतं, हा तसं शिरा बनवून आणला होता.
ते होतंय का ना गुरुला भाषण बस काय
सगळं जाणवतंय पण ते हा येईल चालाय पण येणार, पण थोडा वेळ लागेल.
चालाय ना
त्यात ते शिरा बनवून आणला होता ती पण हिनं खाल्ला नाही. हिला तुम्ही अं, आता तुम्ही तर काय बोलू शकत नाही, पण तुमच्या कमेंटच्या माध्यमामधून कमेंटच्या थ्रू मधून तुम्हाला सांगते, आईला सांगा की तुम्ही जेवण करा, म्हणजे आजीबाई तुम्ही जेवण करा, मावशी तुम्ही जेवण करा, असं तिला जेवण करायला सांगा. तुमचं बी ऐकल भाऊ बहिणीनं ती जेवण केलं तर तुम्हाला सांगते तिच्या अंगात ताकद राहणार आहे, बळ राहणार आहे. खात नाही मग तुम्हाला सांगते शिरा त्यांनी बनवून आणून दिलेला थोडा शिरा खाल्लाय. आता गोळ्या भरपूर आहे त्या खायला. आता गोळ्या खायच्या म्हणल्यानंतर मग जेवण पण भरपूर पेट भरून पाहिजे ना. तुला काय खाऊ वाटतंय का मला सांग, म्हणजे करू काय खाऊ वाटलंय का तुला, खाऊ वाटतंय का तुला?
मला बोंबला
होते का फोन करतो ते
बोंबलाचा तुकडा नाही द्यायचं तिला,
का तोंड.
नाही ते अजून व्यवस्थेपर्यंत जात. बरं भावा बहिणीनं तिचा टाका काढलेला आहे तर बोंबलाचा आता आईला आई म्हणते की मला बोंबलाचं तुकडं खाऊ वाटत आहे.
टाका आहे ना.
जर मी तर काय लगे लगे देणार नाही, पण बोंबलाचं तुकडं म्हणजे असं तुकडं जर बोंबील भाजून दिलं किंवा तळून दिलं तर चालतंय का, ते योग्य राहील का देणं, हे मला सांगा बरं का नक्कीच कमेंटमधून. तर तुम्ही जर हो म्हटला ना की काय नाही होत योग्यता दे म्हणून, तर मी बघू बोंबलाचा तुकडा आहे तर वाटतं घरात कुठं आहे का तुकडा, नाही का बोंबील होता. पण मी आपण पसरा त्या दिवशी गेल्या वेळेस काढताना पिंकीला कालवण नव्हतं केलं पिंकीला
होय का? आणा आणा.
आणावं लागतं. जर तुम्ही मला सांगा जर द्यायचं म्हणलं ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे काय होईल देऊ मग तिला बॉम्बलाचा तुकडा भाजून दे. तिनं पहिल्यापासून तसला मांस खाल्लं नाही तर बोकडाचं मटण खाल्लं नाही. बऱ्याच भाऊ बहिणींच्या म्हणण्यात
नाही जावळा काय ते खातच नाही ते.
खुरं खुरं काय ती हे खुरच किती बोकडाच्या पायाचं खुरं, त्याचं सूप द्या हे द्या.
खुरं.
बरेच भाऊ बहीण म्हणतात मुदी द्या, पण खात नाही ही.
खुरं ते म्हणते मला उलट वाटत द्या.
उलट्या तर पहिल्यापासून तुम्हाला सांगते न खाऊन न खाऊन गरिबी आता ही पोरगं कामाला इळी इळी उपाशी बसायचं, खायचं नाही प्यायचं नाही, मला भूकच लागत नाही, मला अगं भूकच लागत नाही, असं करू करू तुम्हाला सांगते फार गळटून गेलं आणि अजून बी खायला झालंय. कसं काय करायचं? तर असू द्या तेवढं सांगा. वाढू म्हणजे बसली होती आम्ही, तिला बसावली आम्ही आम्ही माझी चुलती आली होती. परत तुम्हाला सांगते अं, आत्याचा मुलगा आला होता आयला भेटायला, हे ते तुम्हाला सांगते भेटली, बोलत होती जरा, बोललो बसलो, ते काय जास्त नाही बाय बोलत, पण आपलं मोक्याचं बोलली तर मग ती झोपली होती. म्हणलं आता मला म्हणजे झोपव मला खाली, मला जरा चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं, फिरल्यासारखं व्हायला लागलंय म्हणायला लागली, म्हणून तिला झोपवलं. म्हणलं थोडीशी मालिश करावी. तर असं त्याला भाऊ बहिणी सांगा नक्कीच तुम्ही बोंबला बोंबील दिलं तर चालतंय का?